हिंगोली लोकसभा मतदारसंघातील भाजपाच्या तीनही बंडखोरांना 8 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी सांगितलं होतं. यानंतर भाजपाचे रामदास पाटील सोमठाणकर आणि माहूरगडचे श्याम भारती महाराज या दोघांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला, तर अजूनही एक जण निवडणुकीच्या रिंगणात आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी, पाहूयात.
देण्यात आलं होतं, परंतु भाजपकडून याला चांगल्या पद्धतीने विरोध झाला आणि त्याला नवीन चेहरा म्हणून बाबुराव कदम हा नवीन चेहरा म्हणून देण्यात आला. तरीही भाजपमध्ये काही थांबलं नाही, तर ते 3 जणांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारीचा अर्ज दाखल केला होता. परंतु काल गिरीश महाजन आले आणि त्यांना 4 ते 5 तास रूममध्ये गुप्त बैठक झाली आणि त्याच्यामधून आज बघायला गेलं तर आज दोघा जणांनी अर्ज मागे घेतलेला आहे. तर त्यामधलेच आपले महाराज भरत महाराज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की कशा पद्धती म्हणजे तुमचं काय ठरलं असं की तुम्ही जे उमेदवारीचा अर्ज मागितला, कारण तुम्ही जेव्हा अर्ज भरताना तुम्ही सांगितलं की माघार घेणार नाही, की तुम्ही सक्ती प्रवेशाने लाखोच्या याच्यामध्ये तुमचे जे शिष्य वगैरे आहेत ते आले होते आणि तुम्ही तेव्हा सांगितलं होतं की मागं घेणार नाही, मी यांच्या म्हणण्यानुसारच मी लढत आहात. तर आज काय असं ठरलं की जे तुम्ही मागे?
हे बघा, आपल्याला माहिती आहे की या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना परत तिसऱ्यांदा पदावर आरूढ करण्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीचा नारा आहे की 400+. तर आमचं आता असं ठरलं होतं की ठीक आहे, जसं ज्या पद्धतीने इथे मागचे खासदार होते त्यांच्यावर जनतेचा रोष बघता आम्हाला खात्री होती की ही सीट पडणार आहे आणि आम्हाला कुठंतरी त्यांच्याकडनं फेरबदलाची अपेक्षा होती आणि ती अपेक्षा माननीय शिंदे साहेब यांनी पूर्ण केली आणि त्या ठिकाणी बाबुराव कदम यांना नामांकन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जो आमची चर्चा झाली गिरीश महाजन साहेबांसोबत, त्यांनी हे सांगितलं की आपण आपल्या युती सरकार युती असल्यामुळे, महायुती असल्यामुळे इथे आपण शिंदे गटाला सेने गटाला सीट दिलेली आहे आणि त्यानुसार आज त्यांचाच उमेदवार राहणार आहे. जर आपली पार्टी जर इथं आपल्या पार्टीला उमेदवार असताना त्यांनी जर का तुम्हाला उमेदवारी दिली नसती, तुम्ही बंडखोरी केली असती तर तो विषय वेगळा असता. परंतु या ठिकाणी शिंदे युतीमध्ये शिंदे सरकारला ही सीट दिलेली आहे, त्यामुळे आपण त्यांचं समर्थन करणं ही काळाची गरज अशी त्यांनी विनंती वारंवार आहे.
ठीक आहे, तुम्ही जेव्हा हेमंत पाटील यांनी सांगितलं होतं की हे निवडून येणार नाही, आता ते झालं, परंतु आता तुम्हाला नवीन चेहरा म्हणून तुमच्या महायुतीकडून शिंदे गटाचे बाबुराव कदम आलेले आहेत, तर तुम्ही यांच्या प्रचारासाठी किंवा यांना निवडून आणण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करणार आहात?
हे बघा, आमचे भारतीय जनता पार्टी असो या शिंदे सरकार, शिंदे गट असो, शिवसेना गट असो, हा संपूर्ण ताकदीनिशी पूर्ण कार्यकर्ते असो, पदाधिकारी असो आणि नेते असो, यांच्या सर्वांच्या सर्वानुमते सर्व आम्ही ताकदीनिशी त्यांचा प्रचार करू आणि त्यांना निवडून.
तर हे होते महाराज, यांनी सांगितलं की आम्ही सर्व पदाधिकारी हे पूर्ण ताकदीनं प्रचार करू आणि कदम यांना निवडून आणू. तर आपल्यासोबत ते आहेत, आपण त्यांना जाणून घेऊया की कशा पद्धतीनं सध्या त्यांचा प्रचार चालू आहे. तुम्हाला इथं खासदाराची उमेदवारी मिळालेली आहे, आता तुम्ही खासदार होण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करत आहात आणि जे लोकांचे जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने सोडवणार?
नुकतंच आज विड्रॉलचा शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासून प्रचाराचं नारळ फुटून प्रचाराला सुरुवात होणार आहे.
आता काय सांगा, आता तुम्ही जर बघितलं तर जसे की मुख्यमंत्री त्या दिवशी आले होते तुमच्या फॉर्म भरण्याची होती किंवा संदर्भात यांनी जे तर एक शांता गेली शालू गेली, आता कुणाचं नाव आला बाबूराव ते गाणं म्हटल्यानंतर आता गावागावामध्ये घराघरामध्ये तोच नारा चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी मुलामुलांच्या आवाजामध्ये ते एक गाणं होत आहे. त्या गाण्याच्या माध्यमातून तुम्ही असं कसा प्रचार करता आणि किती प्रमाणात तुम्ही निवडून येऊ शकता, काय सांगणार आहे? म्हणजे मागच्या वेळेस तुम्हाला 2,78,000 मत मिळाले होते हेमंत पाटलांना, तर यावेळेस किती प्रचंड मतांनी तुम्ही विजय होऊ शकता?
विजय निश्चितच आहे, कारण हा उमेदवार जे महाविकास आघाडीचा आहे, आमच्या हदगाव तालुक्यातलाच आहे. त्यामुळं माझ्या विरोधातच ते सत्तेत आमदार असून सुद्धा तिसऱ्या क्रमांकावर गेले होते, त्याच्यामुळं आता सुद्धा तिसऱ्याच क्रमांकावर जाणार, त्याच्यात माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
तर तेच महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत आष्टीकर यांनी सांगितलेलं आहे की हे या पदासाठी योग्य नाही आणि त्यांचं प्रभुत्व या उमेदवाराचं जे आहे तर नागरिकांमध्ये तेवढं प्रभुत्व नाही आणि आम्ही त्यांना जे आहे तर चित्त पाडणार, या संदर्भामध्ये काय सांगणार? त्यांनी असं चॅलेंज केलेलं आहे.
कोणी
आष्टीकर यांनी सांगितलं की तुम्ही निवडून येऊ शकत नाहीत कारण की तुमचं तेवढं प्रभुत्व नाही किंवा तुम्ही तेवढं लोकां जनसंख्येमध्ये पोहोचले नाही, याच्याबद्दल काय सांगणार?
मागच्या वेळेस मला त्यांचा सिम्बॉल मला दिला असता तर 1 लाख पार झाला असतं.
तर आता तुम्ही काय आवाहन करणार याच्यासाठी?
उलट त्यांनाच उलट त्यांनी त्यांचे वडील आमदार असते वेळेस, तुम्हाला माहित नसेल, त्यांचे वडील आमदार असते वेळेस आष्टी जिल्हा परिषद सर्कल मधून जिल्हा परिषदला हा माणूस निवडून आला नाही. 2014ला माझा बिफा मी त्यांना दिलं, त्यांना आमदार बनवलं आणि 5 वर्षासाठी ठरलं होतं आमचं आमदार बनवण्याचं. आणि 5 वर्षाच्या नंतर त्यांनी परत एकदा त्यांनी विधानसभा लढवायचं ठरवलं, म्हणून बंडखोरी केली आणि त्यांना 41-42 हजार पडले आणि मला अपक्ष म्हणून 61 हजार पडले. आणि फक्त शिवसेनेमुळे त्यांना गुलाल लागला.
तर हे होते बाबुराव कदम यांनी सांगितलेलं की मागच्या निवडणुकीमध्ये वडील आमदार असताना सुद्धा जिल्हा परिषद पडलेले आणि तेव्हा मी 2 नंबरला होतो आणि अपक्ष असून 2 नंबरला होतो आणि ती 3 नंबरला होते. तर यावेळेस तर मला उमेदवारी मिळालेली आहे आणि मी नक्कीच यावेळेस माझा पूर्ण विजय होणार आणि गुलाल उधळला जाणार, अशा पद्धतीने महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी पण सांगितलेलं आहे. आता बघणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल की येणाऱ्या त्रिमूर्ती संघटनेमध्ये कोण विजयी करेल. आवश्यक MCN News Hingoli.